होय Bhise, लय कोचामलायला का?
हा. अरे कामावर गेले की कामाचा ताण, घरी गेले की बायकोची कचकच, वैताग आलाय म्हणून तुला म्हणलं आपण दोघं भेटू जरा, मोकळ्या गप्पा मारल्यावर बरं वाटतं रे.
आहे तू बायकोच ऐक तुले.
अरे तर घरचं काम धंदा केलाच पाहिजे गेला का? असं कसं म्हणतोय तुला का?
अरे पण बायकोने काटाच केलाय तुझा लग्न झाल्यापासून. काय वाकलाय, वाकून गेलाय लय. वय बी ना,
अरे का तुला दोन तीन महिन्यात मी भेटतोय आणि माझा काटा आणि तुझं कसं वळखतोय काय बी का पाहतोय तू?
वय वय बी लय झालं पण वाकून गेला साठ वर्षाचा.
अरे हे काय ताट आहे केला का?
सरडागत नका आकडू, बायकोने काटा केलाय.
का सांगायला लागला.
सरडागत आकडण्यात फुगीरपणातच
अरे तुला खरं सांगू का, अरे कामाचा ताण बे रे मला.
काय काम आहे लोका? नुसतं सर्व्हिस आणि दुसरं आमच्यागत रानातलं काम आहे वय तुला.
अरे बायको म्हणते इकडं जाऊ नका तिकडं जाऊ नका इकडं, अरे व्हायता का आला का?
पहिल्यापासून डोक्यावर घेतली बायको तो. अरे
अरे घरी काय बी काम लागतंय, घरी थांबला की मग.
घरी काय काम आहे तुला?
अरे पोरं सांभाळायचंच काम आहे बाबा, दुसरं नाही काय.
आता दोन्ही भांडे बी चालू केली का तो?
दोन्ही भांडी नाही ती करते, मग पोरं घ्यायला लागतात रे, बारकी पोरं आहे ती, तुझी मोठी पोरं आहे तिला का?
अरे पण मंडळीला मंडळीला काय दिवस?
कट करतो. हा
अरे पण लय बी बायकोच ना काय का जावाय फिरत जा.
अरे आलो की मग, म्हणून तर आलो ना इकडे फिरायला.
घरी काय काम आहे रे?
कुठं?
आता त्या दिवशी आलतो तर लसूण सोलतोय, शेंगा फोडतोय.
आर तवास वाला परत नाही काय केलं म्या तेवढंच.
आम्ही बघाय आहे वय चोवीस तास तुझं तसं असलं बायांची कामं करतो.
तू नाही मग घरी करत लागा मग बायकोला?
गड्यावला गडी.
नाही नाही तू घरी काम करत नाही
अरे मला लय भेटते ते बाबा.
कसं काय?
ते म्हणणार कुठं नासक्याच्या नादी लागता, नासका आहे.
हे
नाही भेटते ते मंडळी, लय वजन आहे माझं भाऊ.
आर तुझं खायचं दात वेगळं आणि दाखवायचं वेगळं आहे, तर तुझा बी काटा झाला असणार.
नाही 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 मंडळी भेटते मला, म्हणणार नासका आहे.
काय लागला सांगाय तू? होय
त्याच्यामुळं <laughs> वजन आता पहिल्यापासून दापात ठेवले म्या.
हा.
अरे हे असा खेळ होतोय ना. आता तुला बाहेर जायचं म्हणजे पोरं घ्या आणि लसूण सोडान.
आर बारकी पोर आहेत तोपर्यंत, परत मग जाईन की मी.
अरे असं ना का मंडळीला काय तेवढंच काम आहे की. हा
आर मला काहीतरी सोल्युशन सांग की उगं बोला बा आणखीन खड्ड्यात घालतो का?
काय सांगू आता, माझ्यासारखं नाही जुळणार.
काय करावं लागेल काय सांग का?
गड्या एवढा गडी पण तुझा वाका झालाय का.
आर मग मला अजून डिप्रेशन मध्ये घालवायचं का वर काढायचं? आयडिया सांग की काहीतरी.
आता काय पहिल्यापासून ताब्यात ठेवले नाही मंडळी तो, आणि आता काय व्हायचंय? आता ऐकणार आहे का? हाताबाहेर गेलं र.
म्हणजे असलं ऐकून घ्याय तुला बोलावलंय का म्या?
<laughs> नाही आता तुझं
आयडिया दे की काहीतरी रे.
आयडिया तुझं नाही काम ते, आम्हीच करू जाणं.
हा.
有人。